माझं नाव सानिका कुपटे. माझ्या कवितेचं नाव आहे नाते. छोटीशीच आहे कविता. तुझे माझे नाते जसे जाते, तुझे माझे नाते जसे जाते, दळता दळण दळता धान्य भरडते तसे, दळण दळता धान्य भरडते तसे. मुजोरी करे एक एकाचा जाय जीव, मुजोरी करे एक एकाचा जाय जीव, काय करावे दगडात नसे जीव. खूप झाले आता दळण दळणे, खूप झाले आता दळण दळणे, सुखासाठी एकाचीच पीठ होणे. खूप झाले आता दळण दळणे, सुखासाठी एकाचेच पीठ होणे. थांबवले जाते जगते एकटी, थांबवले जाते जगते एकटे, आता खूप मोकळीक वाटते. थांबवले जाते जगते एकटे, आता खूप मोकळीक वाटते. जगते स्वसाठी मन मोकळं, जगतेच स्वसाठी मन मोकळं, आनंद बघूनच गगन वाकलं, आनंद बघूनच गगन वाकलं, आनंद बघूनच गगन वाकलं. धन्यवाद.